घरातून थंडी वाजते.
जातानी काय येतानी?
जातानी.
आणि येतानी?
येताना गाडी दमान थोडी जाते आता. एक तुम्हाला टाइम होते ना, म्हणून जरा लवकर जात लागतं. का पांढरं केलं त्याले?
ध्यान मुका ना.
चिंगू रे, ए चिंगू.
बाय कर मामा, बाय. ध्यान इकडे बाय बाय करा. कुठं आला ध्यान? बाय कर ना त्याने.
बाय. चला मित्रांनो, जॉबला सकाळ सकाळी एकसठ आले आले चाल.
शुभ सकाळ.
सकाळ सकाळी एकसष्ट आले.
बापा बापा.
चला मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. ब्याण्णव.
बापू.
चला फटाफट फटाफट चला. Good morning, good morning. चला उठा, एनर्जी आणा. चला एनर्जी आणा मित्रांनो, उठा लवकर, चला कामाला जावं लागतंय मला. काम करून पोलीस भरती करावं लागते. ड्रेस करा कसा वाटतो आज माझा? मित्रांनो, आज माझा ड्रेस कसा वाटतोय तुम्हाला? विजय विजय शर्मा, हाय, हॅलो दादा.
छान वाटते दादा.
आज ड्रेस कसा वाटतोय माझा?
चला बाबा, सुकून घेऊन.
कसा वाटतोय ड्रेस आज? हे बघा आमचा चिंगू, चिंगू पण उठला. हे बघा, हे बघा चिंगू टाटा कर, चिंगू रे टाटा कर. त्याला पावडर जास्त लागली. म्हणलं एक लाईव्ह काढून घ्यावा. कसे बी वाढले तर वाढले फॉलोअर्स.
आता माऊ ओगरी माहीत आली घेऊन.
आज कसा दिसतोय माझा ड्रेस? चल चला मित्रांनो, कामाला सकाळ सकाळी उठून जावं लागतंय. परमपूज्य किती वाजले? सात झाला टाइम चालला.
लाईट बंद कर नका, लाईट चालूच राहू.
बापरे, हे पण राहिलं. चला
चला, लाईट कुठे? तर लाईट बंद करू का? घरात नाही जातो राहते.
कर सगळे कर, दप्तर नाही घ्यायचं आज, बॅग नाही न्यायची कामावर आज डायरेक्ट.
हा, दप्तर राहिलं वाटते. चल हर्षू, चल चल, बाय बाय.
चाबी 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 चाबी.
चाबी कुठे पप्पा? चल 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 हर्षू, चल.
स्वेटर घ्यावं होतं बरं. पाय मग थंडी किती वाजते.
माझी गेली थंडी वाजत आणि मी काय घालायचं आहे? आतून राहिलं पण
राहू दे,
बॅनर घाले पण
पाहू दे ते घालून लिपमध्ये काय घालणं झालं
मोबाईल तर घालते बा.
बोलवतो ना थोडं. चला मित्रांनो, गुड मॉर्निंग.
किती आले?
एकशे चोवीस. पापा की शरणी हाय.
त्यामध्ये साडी राहिली टाकायची आतमध्ये.
हाय, मी हाय मैत्रिणी. हे बघा आमचं चिंगू सकाळ सकाळी उठलाय.
बोलून दिलं मी त्याच्यावर.
दोन मिनिटात चालूच ठेवा, म्हणजे रेंजचा प्रॉब्लेम है. दो मिनट चालू ही रखो, मैं नीचे जाता हूँ, लिफ्ट से जा रहा हूँ तो थोड़ा सा दिक्कत आ, आती है रेंज को. हा बोल मित्रांनो, थंडी वाजणारच आहे. त्या सुटर नाही घेता येत,
तर नाही.
घेता येत नाही.
आता कुठं उन्हाळा नाही आता म्हणलं जाऊ द्या.
<coughs> बोलो.
ते बी लटकं चांगलं पैसे किती लागतात किती नाही दवाखान्यात काय
बोलो मित्रांनो, बोला.
काय दवाखान्यात किती लागतात पैसे?
हम्म मग आपल्या बॅगातले घेतले का? बॅगातले तुपले दोन हजार रुपये. चालेल चालेल.
कसे कसे बॅगात
तू हे होते ना.
म्हणलं असतं ना.
हॅलो बोलो, मैं हो नाशिक से.
चलो ना भैया.
आत्ता विचार राहिले ना मला कुठं आहे तर म्हणून कुठल्या.
आता जाईल बंदी पडून ती बॅग तुम्हाला डॉक्टर कपड्यात आणि हर्षाली बी पुढे घेऊ.
पुढं नाही घेता येत त्याले, थंडीले वाजते पुढं.
मग मागं घे.
म्हणतात बसव त्याले.
मी इकडून पाय करून बसू का?
बस कशी बी बस, दोन कोण काय करून नाही तर बसायला. हाय, कहाँ कहाँ जा रहे हो? मैं जॉब को जा रहा हूँ, ऑफिस में जाता हूँ मैं.
धर हर्षी असं धर धर रे त्याला. मग मीरा खाऊ दे.
कुठे तू? मैं सुबह सुबह उठता हूँ, इतनी एनर्जी कहाँ से लाते होंगे हम? आपको मालूम है कितना भी टाइम हुआ तो रात को ग्यारह बजे से पहले नींद ही नहीं लगती. बस लगा.
हं.
और ग्यारह बजे सुबह सुबह उठना फिर जाना.
हं. चलो आता.
नहीं नहीं, वैसा कुछ नहीं.
गाड़ी पर हूँ, इसलिए ऐसा हो रहा है. हाँ, चार बजे उठना पड़ता है. क्या करे, दूसरा है कि नहीं? आपकी भी क्लास है क्या? ठीक है, चलो, बाय बाय.